न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. आमदार राजू तोडसाम धावले मदतीला. महसूलमंत्र्यांशी बोलून गटलेवारांच्या उपोषणाची केली यशस्वी सांगता. 3 दिवसांच्या उपोषणाला अखेर यश. तहसीलदारांच्या बदली आणि निलंबनाच्या आश्वासनानंतर दत्ता गटलेवारांनी सोडले उपोषण. घाटंजी तालुक्यातील अन्यायग्रस्त नागरिक दत्ता गटलेवार यांच्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या उपोषणाची अखेर आमदार राजूभाऊ तोडसाम यांच्या मध्यस्थीने झाली. आमदार तोडसाम यांनी उपोषणस्थळी भेट देऊन गटलेवार यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यानंतर तातडीने आमदार तोडसाम यांनी राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब आणि जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला. त्यांनी घटनास्थळी उपस्थित असलेल्या जनतेसमोर न्याय देण्याची मागणी केली. न्यूज 29 महाराष्ट्र पत्रकारांनी दत्ता गटलेवार यांच्याशी संवाद साधला. उपोषण कशाबद्दल केले याबद्दल त्यांच्याशी चर्चा केली.
आपलं हे उपोषण कशा संदर्भात आहे?
घाटंजीचे तहसीलदार विजय साळवे आहे.
हां.
यांच्याकडे न्यायालयाने एका प्लाटावर कारवाई करण्याकरिता आदेश दिलेला आहे. असं असताना त्यांनी माझ्या 12 प्लाटावर कारवाई करून बोजा चढवलेला आहे. त्यामुळे मार्च महिन्यामध्ये मी आर्थिक संकटात आलो आणि त्यांनी केलेल्या अत्याचारामुळे मला इथं उपोषणाला बसावं लागलं आणि आजचा तिसरा दिवस आहे, पण प्रशासनाचा एकही प्रतिनिधी माझ्यापर्यंत विचारपूस करायला आलेला नाही. आज तिसरा दिवस असून माझी प्रकृती पूर्णपणे खालवलेली आहे आणि प्रशासन पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. निव्वळ त्या विजय साळवे तहसीलदार साहेबांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे.
नेमकं या आमरण उपोषणाच्या जागी तुम्हाला आत्तापर्यंत कुठकुठल्या नेत्यांनी आणि कुठकुठल्या लोकप्रतिनिधींनी भेट दिलेली आहे?
गावातील विविध पक्षातील पदाधिकारी म्हणजे संपूर्ण पक्षातील पदाधिकाऱ्यांनी इथे मला भेट दिली आणि तळागाळातल्या संपूर्ण जनतेने इथे मला भेट देत आहे, परंतु विशिष्ट दर्जाचे जे पदाधिकारी आहेत ते आतापर्यंत आले नाही माझ्यावर.
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज तुमच्या उपोषणाचा तिसरा दिवस असून देखील प्रशासन कुठल्याही प्रकारचं गांभीर्य या गोष्टीबद्दल घेत नाही, हे सगळ्यात मोठी बाब आहे. आणि महत्त्वाची गोष्ट यानंतर जर एखादा प्रशासनाचा एखादा हस्तक तुमच्यापर्यंत आला आणि तुम्हाला उपोषण हे मागं घेण्यासाठी जर विनवणी केली तर तुमची समोरची वाटचाल का राहील?
सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की मी एक जबाबदार व्यक्ती आहो. माझ्याकडे हे सगळे ठोस पुरावे आहे आणि हे ठोस पुरावे सगळे असताना एक प्रशासन माझ्यापर्यंत पोचत नाही. एक आदिवासी मतदारसंघ आहे, इथं आदिवासीच्या लोकांचं वास्तव्य आहे आणि ह्या आदिवासी लोकांवर न्याय कोण देईल? माझ्यासारख्या एक जबाबदार व्यक्तीसाठी मी 3 दिवस बसून असताना प्रशासन जागं होत नाही, जाणून बुजून माझ्यावर दुर्लक्ष करत आहे. आता प्रशासनाजवळ राहिलीच कुठे वेळ लोकांचा न्याय देण्याकरिता? त्यांनी त्यांच्या ह्याच्यातच व्यस्त आहे. काल उपमुख्यमंत्री आले त्यामध्ये व्यस्त होते, आणि आणि विजय साळवे तहसीलदार यांनाच वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्यापर्यंत 3 दिवसात एकही वरिष्ठ SDO साहेब माझ्यापर्यंत यायला पाहिजे नव्हते. वरिष्ठ अधिकारी आले, कोणीच आले नाही.
म्हणजे एकाही या प्रशासनाच्या कुठलेच अधिकारी आत्तापर्यंत तुमच्यापर्यंत आले नाही?
आले नाही म्हणजे फक्त एक आले होते, ते दुसरी इथले जे स्थानिक आमदार राजूभाऊ तोडसाम यांनी मंत्रालयामध्ये जे विजय साळवेच्या विरुद्ध ते तक्रार केली होती, त्या तक्रारीची चौकशी करण्याकरिता, लोकांचे बयान करण्याकरता नायब तहसीलदार विजय मोट्टेवार यांना नियुक्ती केली होती. हे परवाच्या दिवशी 2 तारखेला येऊन जवळजवळ 30 लोकांचे बयान घेतले, विविध सगळ्या म्हणजे तळागाळातल्या लोकांचे, आणि त्याच्यामध्ये जवळजवळ एक व्यक्ती, फक्त एक व्यक्ती सोडता संपूर्ण विजय साळवेच्या विरोधात बयान दिलेलं आहे लेखी.
इथले लोकप्रतिनिधी या गोष्टीचा पाठपुरावा करत आहेत का?
हो, करत आहे. त्यांनी यांची तक्रार मंत्रालयात केलेली आहे, मंत्रालयातून चौकशी आलेली आहे, परंतु तात्काळ त्याच्यावर का कारवाई होत नाही? त्याची बदली झाली म्हणते, त्याला रिलीव्ह का करत नाही, त्याला निलंबित का करत नाही? असं कोणतं त्याच्या मागं मोठा हात आहे बा? केंद्रातला आहे का कुठला राज्यातला त्या विजय साळवेच्या मागं आहे, कळायला मार्ग नाही. आज आम्ही आमच्यासारखे असे जबाबदार व्यक्तीला इथं इथं 3-3 दिवस बसायला काम पडत आहे, तर बाकी काय अपेक्षा करू शकतो प्रशासनाकडून?
म्हणजे हा भोंगळ कारभार फक्त तुमच्या एकट्यापुरता मर्यादित आहे का बहुतांश लोकांसोबत असेच झालेला आहे?
तर ह्या तहसीलमध्ये कुठल्याही टेबलवर कोणतंही काम राहिलं, खालून वरून हात सरकवल्याशिवाय ह्या गोरगरिबाले काही चिरीमिरी दिल्याशिवाय कामच होत नाही. म्हणजे इतके मस्तावून गेलेले आहे या तहसीलदाराच्या वागण्यामुळे, हे कर्मचारी बी कोणाला ऐकून नाही राहिले, जनतेला पुरेपूर त्रास होत आहे.
म्हणजे कदाचित एखादा भ्रष्टाचार केल्यानंतर गरिबाला होणारा त्रास, नाहक त्रास आणि आता होणारा सरळ सरळ त्याचा स्फोट, याला स्फोट म्हणायचं की काय?
हे गंभीर स्फोट म्हणायचं. जे मध्य प्रदेशमध्ये जे भूकंप झाला होता काही वर्षाच्या आधी, तसाच एक महाराष्ट्रामध्ये ह्या उपोषणाच्या माध्यमातून भूकंप होण्याचे संकेत दिसत आहे. कारण प्रशासनाला व राज्यकर्त्यांना जनतेचं आता काही घेणं देणं राहिलेलं नाही आहे. त्यामुळे मोठा भूकंप होऊ शकते अशी शंकता नाकारता येणार नाही. कारण गावातील, या तालुक्यातील भरपूर लोक माझ्यापर्यंत पोचत आहे, त्यांची भावना व्यक्त करताय का बा काहीतरी आता प्रशासनाला आपल्याला धडा शिकवायचा आहे, म्हणून लोक आपापल्या परीने प्रयत्न करण्याचा प्रयत्न करीत आहे.
एवढं होऊन देखील प्रशासन गांभीर्याने तुमचं प्रकरण हाती घेत नाही, म्हणजे यावरून असं कळते या अधिकाऱ्याला प्रशासनाचं पाठबळ आहे काय?
कसं होते, आजची सिस्टीम कशी आहे प्रशासनामध्ये, एखाद्याची तक्रार आली आणि त्याची चौकशी करायला लागली, त्याच्यावर बोली बोलल्या जाते, हे मग चौकशी वाढवायची का चौकशी मागे घ्यायची, मग त्याच्यावर काय होत असेल ते अंदाज माहीत नाही. पण मी 3 दिवस बसलेला आणि याची चौकशी होत नाही आणि माझ्यापर्यंत कोणी येत नाही, तर मी समजतो का आजच्या लोकशाहीमध्ये भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये लोकशाही राहिली नाही आणि लोकप्रतिनिधीचा विषय राहिलेला नाही आहे. जनता पूर्ण आता नादार झालेली आहे, जनतेला आता सहन केल्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि मी तर म्हणतो ना, माझा पूर्णपणे प्रशासनावर आरोप आहे. बस.
घ्या ना, मागं घ्या ना.
आणि तुमचं उपोषण हे कधीपर्यंत चालणार आहेत?
मी माझ्या जीवात जीव असेपर्यंत आम्ही माझं उपोषण चालू ठेवणार आहोत. मला माझ्या तालुक्यातील प्रत्येक लोक मला मदत करत आहे उपोषणासाठी. वेळ पडल्यास माझ्यासोबत लोकही उपोषणाला बसतील आणि काय करायचं ते लोक सहकार्यानं आपापल्या सहनपूर्तीने करण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु मी शेवटपर्यंत मला न्याय मिळत नाही, याला बडतर्फ करत नाही विजय साळवेला, तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.